नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे सर्व महिलांसाठी. आतापर्यंत जवळजवळ तुम्हाला नऊ हप्त्या ठिकाणी मिळालेत, म्हणजे जवळजवळ तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपया ठिकाणी वितरित झालेले आहे. आता जर तुम्ही बघितलं तर पुढचा तुमचा हप्ता एप्रिल महिन्याचा आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर आलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी पंधराशे रुपये वाटप होणार आहे. आता हे पंधराशे रुपये ठिकाणी सुरू झाले आहे की कधी मिळणार आहे तुम्हाला, तुमच्या अकाउंटवर कधी जमा होतील, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व माता भगिनींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून आवर्जून ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या महिलांनी आपला व्हिडिओला लाईक केलं नसेल त्या महिलांनी लवकरात लवकर व्हिडिओ लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लाडकी बहीण योजनेबाबत जी काही नवीन अपडेट येत असते ती अपडेट मी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो. म्हणून सर्व माता भगिनींनी फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या बहिणी असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील किंवा तुमचे शेजारी पाजारी ज्या काही बहिणी असतील की ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील त्या महिलांसाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळेल आणि त्यांनासुद्धा ही माहिती मिळणार आहे. म्हणून तुमच्या बहिणी असतील त्यांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर बघा, महत्त्वाच्या ठिकाणी अपडेट आहे की महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये ठिकाणी चर्चा सुरू झाली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जात जाते हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्यांचे वितरण काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तुम्ही जर बघितलं तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे काही हप्त्याचे वितरण आहे ते काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मार्च महिन्यामध्येच तुम्हाला दोन्ही हप्ते मिळाले होते. आता तुम्ही जर बघितलं तर भरपूर अशा महिला की ज्या महिलांना मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे, भरपूर अशा महिला आहे की ज्यांना मार्च महिन्याचे पैसेच मिळाले नाही आहे, मग त्यांना एप्रिलच्या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार की नाही मिळणार, की त्यांचे आता पैसेच बंद झाले, हाही प्रश्न भरपूर महिलांच्या मनामध्ये आहे. सर्वप्रथम तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे मिळाले की नाही. जर तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे मिळाले असतील तर लिहून पाठवा की हो सर, मला ठिकाणी मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले. जर का तुम्हाला मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले नसेल तर लिहून पाठवा की नाही सर, मला मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले नाही आहे. जेणेकरून एप्रिल महिन्याच्या मध्ये तुम्हाला मी मार्चचे प्लस एप्रिलचे असे दोघे मिळून तीन हजार रुपये ठिकाणी पाठवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. म्हणून ज्या महिलांना पैसे मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला मार्चचे पैसे मिळाले नाही आहे, आणि ज्यांना मिळाले असेल त्यांनी खरोखर लिहून पाठवा की सर मला मार्चचे पंधराशे रुपये या ठिकाणी मिळाले आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण बघूयात. तर बघा, आपण या ठिकाणी आलं आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यामुळे आता महिलांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल की एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होईल, तर त्याचं तुम्हाला उत्तर मी सांगणार आहे, लक्षपूर्वक बघा. तर बघा, एप्रिलचा जो हप्ता आहे तो रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही बघितलंच तर तर रामनवमी तुम्हाला सर्वांना माहिती कधी आहे, तर त्या दरम्यान तुमची जी हप्त्याचे वितरण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजेच एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुम्हाला त्या दिवशी मिळणार आहे. आता कशा प्रकारे, तर बघा, योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच काय तर महिला दिन दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता रामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता देण्याची शक्यता आहे. यंदा रामनवमी कधी आहे तुम्हाला सर्वांना माहिती, लक्षात घ्या. तर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी आहे. त्यामुळे सहा ते दहा एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. आता किती रुपये मिळणार हाही प्रश्न भरपूर महिलांना होता की एकवीसशे रुपये मिळणार आहेत की तीन हजार रुपये मिळणार आहेत की पंधराशे रुपये मिळणार आहे. तर या ठिकाणी क्लिअर तुम्हाला सांगून दिलेलं आहे की पंधराशे रुपयेच तुम्हाला जमा होतील. तीन हजार रुपये कोणाला मिळतील? ज्या महिन्यांना मागच्या महिन्याचा मागच्या महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळाला नसेल अशा बहिणींना ह्या महिन्याचे तर पंधराशे प्लसमध्ये मार्चचे पंधराशे अशा ठिकाणी तुम्हाला वितरित करून तीन हजार रुपये दिले जातील. ठीक आहे. आणि ज्या महिलांना मार्च महिन्याचे पैसे मिळाले असतील त्यांना पंधराशे रुपयेच मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे की जर तुम्हाला मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले असेल तर लिहून पाठवा की सर मला मार्च महिन्याचे पंधराशे मिळाले. जर तुम्हाला मिळाले नसेल तर लिहून पाठवा की सर मला पंधराशे रुपये मिळाले नाही आहे, जेणेकरून तुम्हाला मी पुढच्या महिन्याचे जे काही हप्ता वितरित होणार आहे एप्रिलचा त्यामध्ये तुमचे पैसे ॲड करून तुम्हाला एकत्रित तीन हजार रुपये पाठवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर पंधराशे रुपये जमा होऊ शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जात आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर ह्या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही आहे. म्हणजेच काय, तर अशा भरपूर महिला आहे की ज्या महिलांना आता एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. तर त्या कोणकोणत्या महिला आहे, त्या त्यामध्ये तुमचा नंबर आहे का किंवा त्यामध्ये तुमचं नाव आहे का, तुम्हालाही पैसे मिळणार नाही का, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये सुद्धा पडला असेल. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. जवळजवळ नऊ लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले असून त्यातील पाच लाख महिला जानेवारीत आणि चार लाख महिला फेब्रुवारीत अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजेच लक्षात घ्या, तर जवळजवळ नऊ लाख महिलांना अपात्र ठरवले गेलेलं आहे. पाच लाख महिला जानेवारीमध्ये अपात्र झाल्या आणि चार लाख महिला फेब्रुवारी महिन्यामध्ये अपात्र झाल्या. आता पुढचा जो महिना आहे तो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जर तुम्ही बघितलं मार्च महिन्यात किती महिलांना अपात्र करण्यात आलं याची अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. म्हणजे मार्च महिन्यातसुद्धा भरपूर महिला अपात्र झालेल्या असतील, मग त्यांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही, लक्षात घ्या. जर त्या महिलांना अपात्र केलं असेल तर त्या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही आहे. मग तुम्ही म्हणता की सर मला हप्ता मिळाला नाही आहे, मग त्या कोणकोणत्या महिला आहेत? म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला मार्चचा हप्ता मिळाला असेल तर पुढचाही हप्ता तुमच्या अकाउंटवर जमा होऊ शकतो आणि जर तुम्हाला मार्चचा हप्ता मिळाला नसेल तर तुमचा तुम तुम्हाला पुढचा महिन्यातसुद्धा देखील शक्यता आहे. पुढे बघा, विशेष म्हणजे एकूण पन्नास लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ज्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे त्यांना पुढील हप्ते मिळणार नाही आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, तर तुम्हाला पुढील जो काही हप्ता आहे तो ठिकाणी मिळणार नाही आहे ज्या महिला अपात्र असतील त्यांना. नंतर नवे निकषसुद्धा ठिकाणी ॲड केले जाणार आहे. नव्या निकषांवर या ठिकाणी विचार सुरू आहे असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर जे लाडकी बहीण योजनेसाठी नवीन निकष आहे त्या ठिकाणी ॲड केले जातील. अगोदर निकष काय होतं, चारचाकी गाडी नको पाहिजे, त्यांचे उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त नको पाहिजे, अडीच लाखापेक्षा, असे भरपूर ठिकाणी निकष होते. पण तरीसुद्धा महिलांनी ते निकषाचं पालन न करता अर्ज केले आणि त्यांना पैसेसुद्धा मिळाले आहे. आता अर्जाची छाननीसुद्धा सुरू आहे. प्लसमध्ये नवीन निकष ॲड केले जातील, त्यामुळे भरपूर महिला अपात्र ठरतील आणि जे प्रामाणिक महिला आहे की ज्यांना खरोखर मदतीची गरज आहे त्यांनाच हे पैसे मिळतील. त्यानंतर बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली. या योजनेमध्ये कोणत्याही महिलेची रक्कम परत घेतली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजेच कोणत्याही महिलेकडून तुमच्या ठिकाणी पैसे परत घेतले जाणार नाही आहे. भरपूर महिलांना डाऊट होता की सर आता आम्हाला ठिकाणी तेरा हजार पाचशे रुपये मिळाले, जवळजवळ टोटल तुम्ही बघितले तर नऊ हप्ते तुम्हाला मिळाले, म्हणजेच किती तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला ठिकाणी मिळाले. मग हे पैसे आमच्या अकाउंटवरच आहे, मग हे पैसे परत घेतले जातील का? तर तसं काही होणार नाही. आता जे पैसे तुम्हाला वितरित केले गेले, जे पैसे तुम्हाला मिळाले ते पैसे तुमचेच असणार आहे. तुमच्याकडून एकही रुपया जमा करून घेतला जाणार नाही किंवा एकही रुपया तुमच्या अकाउंटवरून काढला जाणार नाही आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका. फक्त एवढंच होऊ शकतं की पुढची जे काही रक्कम असेल, पुढचे जे काही हप्ते असेल, जसं की एप्रिल असेल, मेचा असेल, जूनचा असेल, हे जे काही हप्ते तर हे हप्ते तुम्हाला मिळणार नाही आहे जर तुम्ही अपात्र ठरला तर. आणि जर का तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू तुम्हाला तुमचे हप्ते हे मिळत राहतील. फक्त कधी मिळतील याच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मी प्रोव्हाइड करत राहणार आहे. पुढे बघा, तसेच योजनासुद्धा बंद होणार नाही आहे याचीही खात्री दिलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, दोन हजार सव्वीसपर्यंत ही योजना चालू असणार आहे, कारण की तेवढा निधी या ठिकाणी काढलेला आहे. म्हणजेच काय तर ही योजना बंद पडणार नाही, लक्षात घ्या. मात्र लाभार्थ्यांच्या निवडीसाठी नवे निकष लवकरच लागू केले जातील असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे योजनेत काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एप्रिल महिन्याचा हप्ता सहा ते दहा एप्रिल दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. मात्र योजनेमध्ये मोठे बदल होण्याची चिन्हे आहेत, त्यामुळे लाभार्थी महिलांनी अधिकृत घोषणेची वाट पाहावी लागणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सहा ते दहा दरम्यान सहा ते दहा एप्रिल दरम्यान तुम्हाला पैसे मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.